नमस्कार, आवाज माझा वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. श्रावणी सोमवार निमित्त मंदिरात भाविकांची गर्दी. ॲप आधारित रिक्षा, टॅक्सी, बाय ई बाईक सेवा आता सरकारकडून, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक. आणि शालेय विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी समोर. श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारनिमित्त ठाण्याच्या प्राचीन कोपिनेश्वर मंदिरात आज पहाटेपासूनच भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. भगवान शिवाच्या दर्शनासाठी आणि अभिषेकासाठी हजारो भक्तांनी मंदिरात हजेरी लावली होती. धार्मिक वातावरणात मंत्रोच्चार, घंटानाद आणि हर हर महादेवच्या घो जयघोषात संपूर्ण परिसर भक्तिमय झाला होता. श्रावणातील सोमवारी भगवान शंकराची पूजा विशेष महत्त्वाची मानली जाते. त्यानुसार सकाळी चार वाजल्यापासून मंदिराचे दरवाजे उघडण्यात आले आणि दर्शनासाठी भाविकांनी रांगा लावल्या. अनेकांनी उपवास ठेवून शिवलिंगावर जलाभिषेक, बेलपत्र अर्पण करून आरती केली. मंदिर परिसरात ठाणे महापालिकेच्या वतीनं योग्य ती गर्दी नियंत्रण आणि स्वच्छतेची व्यवस्था करण्यात आली होती. श्रद्धा, भक्ती आणि पारंपरिकतेचा संगम असलेला हा श्रावणी सोमवार भक्तांसाठी आध्यात्मिक समाधान देणारा ठरला. राज्य सरकारनं मराठी तरुणांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी ॲप आधारित प्रवासी वाहन सेवा सुरू करण्याच्या विचारात असून प्रवासी वाहतुकीसाठी ॲप आधारित रिक्षा, टॅक्सी आणि ई बाईक सेवा आता खाजगी कंपन्यांपुरती मर्यादित न राहता परिवहन विभागाच्या सहकार्यानं सुरू करण्यात येणाऱ्या या ॲपला जय महाराष्ट्र, महाराईड, महारात्री, महागो यापैकी एखादं नाव देणं प्रस्तावित आहे, अशी माहिती परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली. अर्थात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि दोन्ही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार यांच्या अंतिम मान्यतेनं सदर शासकीय ॲप लवकरच कार्यान्वित होईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. मंत्री सरनाईक म्हणाले की या उपक्रमांतर्गत ॲप विकसित करण्यासाठी Maharashtra Institute for Transport Technology आणि मित्र या संस्थेसह खाजगी कंपन्यांशी चर्चा सुरू करण्यात आली आहे. यंत्रणेत पारदर्शकता ठेवण्यासाठी आवश्यक असलेल्या सर्व बाबींचा समावेश यात असून लवकरच हे ॲप तयार होणार आहे. या माध्यमातून मराठी तरुण तरुणींना विशेष आर्थिक पाठबळ देण्यात येणार आहे. बेरोजगार तरुण तरुणींना रोजगार देण्यासाठी मुंबई बँकेच्या माध्यमातून वाहन खरेदीसाठी दहा टक्के व्याजदरानं कर्ज दिलं जाणार आहे, अशी ग्वाही मुंबई बँकेचे अध्यक्ष प्रवीण दरेकर यांनी दिली. ते म्हणाले की मुंबई बँकेच्या मदतीनं बेरोजगार तरुण तरुणींना अर्थसहाय्य उपलब्ध होईल. तसंच अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळ, भटके विमुक्त महामंडळ, ओबीसी महामंडळ आणि एम टी डी सी या संस्थांतर्फे अकरा टक्के व्याज परतावा अनुदानाच्या स्वरूपात दिला जाणार आहे. त्यामुळे हे कर्ज बिनव्याजी असल्यासारखं आहे. मंत्री सरनाईक पुढे म्हणाले की केंद्र सरकारच्या ॲग्रिगेटर मार्गदर्शक तत्वानुसार या ॲपची नियमावली अंतिम टप्प्यात आहे. सध्या खाजगी संस्था अनधिकृत ॲपच्या माध्यमातून प्रचंड नफा कमवत आहेत. त्यासाठी त्या कंपन्या चालक आणि प्रवासी यांची लूट करतायत. सरकारकडे यंत्रणा, तंत्रज्ञान आणि मनुष्यबळ मुबलक प्रमाणात असल्यामुळे शासनानं असं ॲप विकसित केल्यास त्याचा फायदा प्रवाशांच्या बरोबर चालकांना देखील होईल.
या संदर्भात पाच ऑगस्ट रोजी मंत्रालयात संबंधितांची बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीला आमदार प्रवीण दरेकर, या ॲप निर्मितीचे तंत्रज्ञ आणि शासकीय अधिकारी उपस्थित असतील. त्यामुळे या बैठकीत या शासकीय ॲपला अंतिम स्वरूप देण्यात येणार आहे, अशी माहिती परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली. राज्यातील पहिली ते दहावीच्या शालेय विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. खरं तर जुलै महिना आता अंतिम टप्प्यात आला आहे. येत्या तीन चार दिवसात नव्या ऑगस्ट महिन्याला सुरुवात होईल. दरम्यान आता ऑगस्ट महिन्यात राज्यातील शालेय विद्यार्थ्यांना किती दिवस सुट्ट्या मिळणार याची यादी समोर आली आहे. खरं तर ऑगस्ट महिन्यात गणेशोत्सवाचा मोठा सण साजरा होणार आहे. गणेशोत्सवाच्या आधी रक्षाबंधनाचा सण येणार आहे. त्यामुळे ऑगस्ट महिना खऱ्या अर्थानं शालेय विद्यार्थ्यांसाठी मोठा आनंदाचा ठरणार आहे, कारण त्यांना शुभेच्छा पार्श्वभूमीवर शाळांना सुट्टी राहणार आहे. दरवर्षी श्रावण महिना सुरू झाला की सणासुदीचा काळ सुरू होतो आणि सणासुदीच्या हंगामात विद्यार्थ्यांना सुट्ट्या मिळतात. दरम्यान आता आपण ऑगस्ट महिन्यात राज्यातील शाळा किती दिवस बंद राहणार आहेत याची संपूर्ण यादी पाहूया. खरं तर गणेशोत्सवाच्या काळात मुंबईत आणि कोकणात मोठी धूम पाहायला मिळते. गणेशोत्सव संपूर्ण महाराष्ट्रात मोठ्या थाटामाटात साजरा होतो. मात्र मुंबईतील आणि कोकणातील गणेशोत्सवाची बातच खूप न्यारी असते. सरकारकडून देखील मुंबईतील आणि कोकणातील गणेशोत्सवासाठी शालेय विद्यार्थ्यांना पाच दिवसांच्या सुट्ट्या दिल्या जातात. मुंबईत आणि कोकणात गणेशोत्सवाचे सुरुवातीचे पाच दिवस शाळांना सुट्टी असते. विशेष बाब अशी की यावर्षी गणेशोत्सवाच्या काळात कोकणातील आणि मुंबईतील शाळांना दोन दिवस अतिरिक्त सुट्ट्या देण्यात येणार आहेत. म्हणजेच मुंबईसह कोकणातील शाळांना सलग सात दिवस गणेशोत्सवाच्या काळात सुट्ट्या मिळणार आहेत. नऊ ऑगस्ट रोजी रक्षाबंधन असल्यानं या दिवशी संपूर्ण राज्यभरात सुट्टी असणार आहे. दहा ऑगस्ट रोजी रविवार असल्यानं राज्यातील शाळांना सुट्टी राहील. पंधरा ऑगस्ट रोजी स्वातंत्र्य दिनानिमित्त आणि पारशी नववर्षनिमित्तानं राज्यातील सर्व शाळांना सुट्ट्या मिळतील. सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी गोपाळकाला दहीहंडीनिमित्त राज्यातील शाळांना सुट्टी राहणार आहे. सतरा ऑगस्ट रोजी रविवारी राज्यातील शाळांना सुट्टी राहणार आहे. चोवीस ऑगस्ट रोजी रविवार असल्यानं राज्यातील सर्व शाळांना सुट्टी मिळेल. सत्तावीस ऑगस्टला गणेश चतुर्थीनिमित्त राज्यातील सर्व शाळांना सुट्टी राहतील. दुसरीकडे मुंबई आणि कोकणातील शाळांना सत्तावीस ऑगस्ट ते दोन सप्टेंबरपर्यंत गणेशोत्सवाची सुट्टी मिळणार आहे. पावसाळ्यात अनेक भागांमध्ये शेवाळं येतं आणि तो भाग निसरडा होतो. त्यावरून पाय घसरून अपघात होण्याची भीती असते. अशाच प्रकारे ठाण्यातील कोकणीपाडा परिसरातील बिरसा मुंडा चौक ते काशीनाथ घाणेकर चौक दरम्यान पदपथ आणि सायकल ट्रॅकजवळ आलेल्या शेवाळ्यामुळे अपघात होण्याची भीती व्यक्त होते. या समस्येकडे प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी रविवारी काँग्रेसच्या नेत्यांनी हातात झाडू घेऊन साफसफाई करत गांधीगिरी स्टाईलनं आंदोलन केलं.
ठाण्यातील कोकणीपाडा परिसरातील बिरसा मुंडा चौक ते काशीनाथ घाणेकर चौक दरम्यान पदपथ आणि सायकल ट्रॅकची उभारणी पालिका प्रशासनानं केली आहे. संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाचा परिसर असल्यानं हा परिसर हिरवागार आहे. त्यामुळे सकाळी आणि संध्याकाळच्या वेळेत अनेक जण इथे फेरफटका मारण्यासाठी येतात. काही जण सायकल ट्रॅकवर सायकल चालवतात. त्यामुळे सकाळी आणि संध्याकाळी इथे नागरिकांची वर्दळ असते. या भागातील पदपथ आणि सायकल ट्रॅकजवळ आलेल्या शेवाळं आल्यानं अपघात होण्याची भीती व्यक्त होते. शेवाळ्यामुळे हा परिसर निसरडा झालाय. शेवाळ्याच्या निसरड्या थरामुळे सकाळी आणि संध्याकाळी फेरफटका मारण्यासाठी येणारे ज्येष्ठ नागरिकांसह अनेक तरुण नागरिक घसरून पडतायत. बदलते ठाणे अशा घोषणा करणाऱ्या पालिकेच्या या परिसराकडे मात्र साफसफाईच्या बाबतीत पूर्णतः दुर्लक्ष होत आहे. या विरोधात आता काँग्रेस ठाणे शहराध्यक्ष विक्रांत चव्हाण, प्रवक्ते राहुल पिंगळे यांच्यासह कार्यकर्त्यांनी रस्त्यावर उतरून गांधीगिरी स्टाईलनं आंदोलन केलं. नागरिकांच्या तक्रारी लक्षात घेत ठाणे काँग्रेस अध्यक्ष विक्रांत चव्हाण आणि प्रवक्ते राहुल पिंगळे यांनी आपल्या कार्य कार्यकर्त्यांसह स्वतः झाडू हाती घेऊन पदपथ आणि सायकल ट्रॅकची साफसफाई केली. ब्लिचिंग पावडर टाकून स्वच्छतेचा संदेश दिला. यावेळेला ठाणे काँग्रेसचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या उपक्रमामुळे एकीकडे प्रशासनाच्या हलगर्जीपणावर प्रकाश पडतोय, तर दुसरीकडे राजकीय जबाबदारीनं काँग्रेस पक्षाकडून जनतेसाठी पुढाकार घेतला जातोय. ठाणे महापालिकेच्या पाणीपुरवठा विभागानं केलेल्या कारवाईत दहा मोटर पंप जप्त करण्यात आले, तर अकरा बोरवेल बंद करण्यात आले आहेत. या सर्व नळजोडण्या अनधिकृतपणे घेण्यात आल्या होत्या. त्या संदर्भात गुन्हे दाखल करण्याची कारवाई करण्यात येते. अनधिकृत बांधकामांना पाणीपुरवठा दिला असल्यास त्याची कागदपत्र तपासण्यात यावीत, तसंच बांधकाम अवैध असल्यास नळ संयोजन तात्काळ खंडित करण्यात यावं. त्याचप्रमाणे पालिकेच्या जलवाहिनीवरून अवैधरित्या नळ संयोजन घेतलं असल्यास तेही तातडीनं खंडित करावं, असे निर्देश पालिका आयुक्त सौरभ राव यांनी पाणीपुरवठा विभागाला दिलेत. त्या अनुषंगानं दिवा प्रभाग समिती क्षेत्रात पंचवीस आणि सव्वीस जुलै रोजी अनधिकृत बांधकामांची नळजोडणी खंडित करण्याची विशेष मोहीम घेण्यात आल्याची माहिती उपनगर अभियंता विनोद पवार यांनी दिली. या मोहिमेत अर्धवट बांधकाम असलेल्या तसंच व्याप्त असलेल्या अनधिकृत बांधकामांची पाहणी करून तेथील नळ जोडण्या खंडित करण्यात आल्या आहेत. पंपही जप्त करण्यात आले असून काही ठिकाणी बोरवेलही बंद करण्यात आल्याचं पवार यांनी सांगितलं. दिवा प्रभाग समिती क्षेत्रात शीळ महापे रोड परिसर, दातिवली रोड, शांतीनगर, मुनीर कंपाऊंड या भागांमध्ये ही कारवाई करण्यात आली. दिवा येथील कचराभूमी पाच वर्षापूर्वी बंद करण्यात आली असली तरी त्या ठिकाणी कचऱ्याचे ढीग कायम असून या कचऱ्याची शास्त्रोक्त पद्धतीनं विल्हेवाट लावून ही जमीन पूर्ववत करण्याचा निर्णय यापूर्वीच घेतलाय. दिवा कचरा भूमीवर कचरा टाकणं बंद करण्यात आलंय, परंतु त्या ठिकाणी यापूर्वी टाकण्यात आलेला कचरा कायम आहे. या कचऱ्याला आग लागून धूर परिसरात पसरतो. त्या ठिकाणी मिथेन वायूचं प्रमाणही अधिक प्रमाणात आढळून आलंय.
त्यामुळे कचराभूमी बंद झाली असली तरी येथील लोकांचा त्रास काही कमी झालेला नाही. ही कचराभूमी बंद केल्यानंतर तेथील कचरा हटवून ती जमीन पूर्ववत करण्याचा निर्णय पालिका प्रशासनानं घेतला होता. या कामासाठी पालिकेनं प्रस्तावही तयार केला होता. या कामासाठी पालिकेनं निविदा प्रक्रिया राबवून ठेकेदाराला कामाचा कार्यादेश नुकताच दिलाय. दिवा कचरा भूमीवर साठलेल्या कचऱ्याचं वर्गीकरण केलं जाणार आहे. ओला सुका कचरा आणि माती वेगळी केली जाणार आहे. तसंच येथील कचऱ्याची शास्त्रोक्त पद्धतीनं विल्हेवाट लावली जाईल. त्यानंतर ही जमीन पूर्ववत केली जाणार आहे. यासाठी दीड वर्षाचा कालावधी लागण्याची शक्यता आहे. या कामासाठी तब्बल सत्याहत्तर कोटींचा खर्च केला जाणार आहे. या ठिकाणी आजच्या घडीला अकरा लाख मेट्रिक टन कचरा असल्याचा दावाही पालिकेनं केला आहे. दीड वर्षानंतर ही जमीन पूर्वी जशी होती तशीच मोकळी करून दिली जाणार आहे. या वृत्ताला ठाणे महापालिकेचे उपायुक्त मनीष जोशी यांनी दुजोरा दिलाय. तसंच ही जमीन खाजगी मालकीची आहे, मात्र त्या जमिनीवर जैवविविधता उद्यान उभारण्याचा आम्ही प्रस्ताव देणार आहोत असं त्यांनी स्पष्ट केलं. आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवरती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. श्रावणी सोमवार निमित्त मंदिरात भाविकांची गर्दी. ॲप आधारित रिक्षा टॅक्सी बाय ई बाईक सेवा आता सरकारकडून, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक. आणि शालेय विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी समोर. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा एकशे तीन साईलेक आदर्शनगर कोलबाड रोड ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार एक. आमचा email I D Aawaz Maza dot T V news at Gmail dot com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनीत. तोपर्यंत नमस्कार.